प्रहार संघटनेचा जय जवान, जय किसान, जय किसान, जय जवान, जय किसान. प्रहार संघटनेचा जय जवान, जय किसान.
जवळपास 19 फेब्रुवारीला आम्ही उपोषण केलं. या आणेवारी, खोटी आणेवारी लावल्याच्या मागणीवर आम्ही प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहोत, मी तालुका प्रमुख आहो, हे सर्व शेतकरी आमच्यासोबत होते. तेव्हापासून आमची ही लढाई सुरू आहे. तहसीलदार साहेबांनी पालकमंत्र्याच्या मध्यस्थीनं आमचं उपोषण सोडवलं आणि आम्हाला कारवाईचं आश्वासन दिलं. लेखी आश्वासन दिल्यानंतरसुद्धा यांनी कुठल्याही प्रकारच्या कारवाई केल्या नाही. त्यानंतर आम्ही जिल्हा परिषदला रात्री आंदोलन केलं. रात्री 9 वाजता CO मॅडमनी आदेश काढले यांच्यावर कारवाईचे, पण त्यांनी तेव्हासुद्धा कुठली कारवाई केली नाही. आम्ही तिन्ही विभागाच्या कर्मचाऱ्याच्या दालनामध्ये हे आंदोलन केले. तिन्ही विभागाचे कारवाईचे आदेश असल्यानंतरसुद्धा इतके 4 महिने होऊनही सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. तर साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना निवेदन दिलं होतं की इथं आम्ही आता मुक्कामी येणार आहोत, मुक्काम आंदोलन करणार आहोत. आज कलेक्टर साहेब नाही आणि पालकमंत्री साहेब तर नाहीच, त्यांचे PA सुद्धा नाही, म्हणून आता आम्ही इथं मुक्काम आंदोलनाला आलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आता इथून आम्ही जाणार नाही. आंदोलन म्हणजे जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथून आम्हाला जायचं नाही. आता इथं जर त्यांनी लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढला नाही तर हे आंदोलन आम्ही अतिउग्र करू आणि आमच्या पद्धतीनं प्रहार स्टाईल आंदोलन इथं करू. करणार म्हणजे अर्धनग्न आंदोलन करू. आम्ही आमच्या पद्धतीनं जे जे करता येईल, लोटांगण आंदोलन करू, जे जे आमच्या पद्धतीनं करता येईल ते आता आम्ही आज सांगू शकत नाही, पण आम्ही आमच्या पद्धतीनं इथं पूर्णपणे शेवटच्या टप्प्यावर आंदोलन करू.
आजपासून तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्येच राहणार आहे?
आजपासून आम्ही कलेक्टर ऑफिसमध्येच राहणार आहोत, मुक्कामी राहणार आहोत.